नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी इव्हिनिंग. इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे प्राध्यापक. चला तर मित्रांनो, तुम्ही सर्वजण वनरक्षक भरती परीक्षेची तयारी करत आहात, अर्थातच 2025 वनरक्षक भरती 2025 मराठी व्याकरण मागील प्रश्नांचा महासराव या ठिकाणी आपण करणार आहोत. चला तर आपण वनरक्षक बनूया आणि वनांचे संरक्षण करूया. ओके, चला मित्रांनो, वनरक्षक सेवा भरती याचा जर विचार वगैरे केला तर याचा विचार करत असताना प्रामुख्याने ही आपण रेकॉर्डेड बॅच तयार केलेली आहे. तुमचा जो काही इथून पाठीमागचा सिलेबस आहे किंवा इथून पाठीमागच्या ज्या काही परीक्षा झाल्या त्या परीक्षेनुसार त्या अभ्यासक्रमानुसार बॅचची रचना केलेली आहे. किंवा नोट्स तुम्हाला उपलब्ध आहे अगदी 50% डिस्काउंटमध्ये, म्हणजेच फक्त आणि फक्त 599 रुपयामध्ये संपूर्ण बॅच तुम्हाला भेटणार आहे, फक्त आणि फक्त 599 रुपयामध्ये. त्याचबरोबर या वनरक्षक बॅचच्या संदर्भात विचार करत असताना या ठिकाणी तुम्हाला मग मराठी असेल, इंग्लिश असेल, सामान्य ज्ञान असेल, अंकगणित असेल, तर ही जी टेस्ट सिरीज आहे, फक्त टेस्ट सिरीज 99 रुपयामध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये तुम्हाला भेटणार, म्हणून याचाही तुम्ही विचार करायला हरकत नाही. ठीक आहे. आणि यासाठी क्रमांक आहे 9226018181, 922681 या क्रमांकावरती तुम्हाला संपर्क साधायचा आहे. ठीक आहे. चला तर आता आपण या ठिकाणी त्या भागाचा विचार करत आहोत. महाराष्ट्र पोलीस भरती 2025 ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे, फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये आहे, खरेदी करू. इन्फिनिटी अकॅडमीमध्ये पोलीस भरती ध्येय वर्दीचं यानुसार ही नवीन बॅच सुरू केलेली आहे. फक्त याच्यामध्ये 599 रुपयाला बॅच वगैरे आहे, ही खरेदी करू शकता. ओके. त्यानंतर पुढचा जर विचार केला तर आता या ठिकाणी इथून पाठीमागे काही IBPS पॅटर्ननुसार काही वनरक्षकाची परीक्षा वगैरे झाली, या परीक्षेला जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाची आपण या ठिकाणी चर्चा करतो. पहा, प्रश्न असा आहे, खालील वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. अर्थामध्ये माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय? चला, जर तुम्हाला उत्तरं येत असतील तर कमेंटमध्ये उत्तरं टाकायची आहेत. एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. योगेश सर.
योगेश, योगेश सर सांगा उत्तर, मॅडम सांगा हो, काय वाटतं तुम्हाला? बदनारायण संबंध असणे. तर याचं उत्तर आहे बदनारायण याचा अर्थ काय होतो लक्षात घ्या. तर ओढून ताणून संबंध लावणे, ओढून ताणून म्हणजे बळच, जबरदस्ती. ओके, वाळीत टाकणे म्हणजे त्याकडे दुर्लक्ष करणे. त्याच्यानंतर लग्न लावणे, चतुर्भुज होणे, आपल्या तंत्राने चालणे म्हणजेच काय रे, आपल्या तंत्राने चालणे. आता याचा जर विचार वगैरे केला तर हा विचार करत असताना मित्रांनो हे जे काही बदनारायण संबंध वगैरे आहे तर पहिलं उत्तर आहे आणि बाकीचे जे काही उत्तर आहे तर चुकी. ओढून ताणून संबंध निर्माण करणे त्याला म्हणायचं बदनारायण. जसं तो माझ्या मावशीच्या काकाचा मुलगा आणि त्याची ही आत्या आणि आत्याचा मुलगा असं काहीतरी वेगळंच नातं सांगितलं जातं, त्याला म्हणायचं बदनारायण संबंध. चला आता आपल्याला दुसऱ्या प्रकाराचा विचार करायचा आहे. दुसऱ्या प्रकाराचा विचार करत असताना प्रश्न काय आहे पहा, खालीलपैकी कोणता शब्द निर्दोष आहे? खालीलपैकी कोणता शब्द निर्दोष आहे हे तुम्हाला ओळखायचं आहे आणि हे ओळखण्यासाठी पर्याय दिलेले आहे. तर पर्यायामध्ये आता तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे, तर पहा बरं, पर्यवसान, पर्यावसन, पर्यावसन, पर्यावसन. तर तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे पर्यवसान म्हणजे याचा अर्थ आहे परिणाम, शेवट किंवा निष्कर्ष असा त्याचा अर्थ होतो. बाकीची उत्तरं कशी आहेत रे? आहेत. बाकीची आहेत आहेत. उत्तर काय आहे? पर्यवसान म्हणजे त्याचा पर्यवसान काय झालं, त्याचा परिणाम काय झाला, त्याचा शेवट काय झाला, त्याचा निष्कर्ष काय निघाला, निष्कर्ष, त्याचा निष्कर्ष काय निघाला, त्याचा अनुमान काय निघालं, अशा अर्थानं हा शब्द वापरला जातो. पुढे आहे असेतु हिमालय, असेतु हिमाचल. असेतु हिमाचल म्हणजे काय? तर समुद्रापासून ते पर्वतापर्यंत, दक्षिण समुद्रापासून पासून हिमालयापर्यंत, पायापासून डोक्यापर्यंत आणि पश्चिमे ते पूर्वेकडे. पहा, सांगा रे उत्तर काय आहे? तर सांगा चला.
हा बोला सर, काय उत्तर? योगेश सर 3 उत्तर आहे का? बरं किशोर 3 3. तर दुसरं उत्तर बरोबर आहे आणि बाकीचे जे उत्तर वगैरे आहेत ती बाकीची उत्तरं चुकीचे आहेत. 100% गॅरंटेड. आसेतू हिमालय म्हणजे काय? तर दक्षिण समुद्राजवळ सेतूपासून तर उत्तरेला हिमालयापर्यंतचा जो काही भाग आहे त्या भागाला म्हटलं जातं काय, की त्याला म्हटलं जातं आसेतू हिमालय. हा 7.5. ठीक आहे, काय लिहिलं पहा, आसेतू हिमालय म्हणजे काय? तर त्याचं उत्तर आहे हे दक्षिण समुद्राजवळच्या सेतूपासून तर हिमालयापर्यंत. म्हणजे तुम्हाला लक्षात येतंय या ठिकाणी हा जो काही भाग वगैरे आहे या भागाचा विचार जर केला तर उत्तरेला हिमालय पर्वत वगैरे आहे, बरोबर आहे ना. मग उत्तरेला हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंतचा जो काही भाग आहे त्याला म्हटलं जातं असेतू हिमालय. आणि इथं पायापासून डोक्यापर्यंत याला शब्द आहे अपाद मस्तक. काय शब्द आहे रे? आपाद मस्तक. ओके, मग आता तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात घेणं आहे. याचं उत्तर आहे आसेतू हिमालय दक्षिण समुद्रापासून, तर बरोबर आहे. दक्षिण समुद्राजवळच्या सेतूपासून हिमालयापर्यंत, ते कन्याकुमारीपासून उत्तर हिमालयापर्यंत. तो पर्वत उंच आहे या वाक्यात अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. तो आता तो म्हटल्यानंतर हे धर्म सामान्य, हा सॉरी, इथं पर्वत म्हटलेलं आहे. पर्वत हे कोणत्या प्रकारचं नाव आहे? पर्वत हे कोणत्या प्रकार, या वाक्यात अधोरेखित शब्दाचं काय ओळखायचंय तुम्हाला? नामाचा प्रकार. तर अधोरेखित शब्द पर्वत म्हटल्यानंतर हे काय आहे रे? सामान्य नाम आहे, सामान्य नाम आहे. आता सामान्य नाम म्हणजे काय? तर इथं एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे वस्तूंना जी नावे दिली जातात, वस्तू नावे दिली जातात, नावे जातात त्यास सामान्य नाम असे म्हणतात. लक्षात ठेवा, एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे वस्तूंना जी नावे दिली जातात त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम म्हणायचं. विशेष नाम ठेवलेल्या नावाला. धर्मवाचक म्हणजे भाववाचक नामाला दुसरा शब्द आहे धर्मवाचक. आणि भाववाचक याने वस्तू, व्यक्ती, पदार्थ यांच्यातील गुणधर्म भावाचा बोध होतो. जसं सरदाराचं शूरत्व, त्याचा आंबटपणा, आवळ्याचा तुरटपणा, मिठाचा खारटपणा अशा अर्थानं. जसे आंगडे आंगडे टोपडे तसे आचार या शब्दाशी तर मला लक्षात घ्यायचंय आचार विचार. पहा शब्द कसा आहे, आचार. मित्रांनो, तुम्ही मनातील भीती दूर करा. त्या मनामध्ये एक भीती असते, खूप अवघड प्रश्न असतात, अवघड अवघड शब्द डिलीट करा. मी काय माझ्या मनाचे प्रश्न घेतले का? नाही. वन भरतीमध्ये इथे पाठीमागे वेगवेगळ्या ज्या परीक्षा झाल्या त्या परीक्षेला जे प्रश्न आलेले होते तेच प्रश्न मी तुमच्यासमोर मांडतोय. सोपे सोपे प्रश्न आहेत, एकदम सर्वसामान्य विद्यार्थी देखील सहजपणे अचूक उत्तराची निवड करू शकतो. आणि म्हणून इथं उत्तराच्या संदर्भात विचार जर केला तर आचार चार, पहा आदळ आपट, तर असे जे शब्द वगैरे आहे जोड शब्द मानले जातात. ते डळमळीत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. डळमळीत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर डळमळीत म्हणजे या असं तुम्ही जर पाहिलं तर हे डळमळीत आहे. डळमळीत म्हणजे पहा कसं, तर समजा तर शब्द असं हे डळमळीत वगैरे आहे आणि एकदम हे काय झालं रे, मग इथं तुम्हाला माहित पाहिजे डळमळीतच्या विरुद्धार्थी शब्द आहे निश्चित, त्याच्या विरुद्ध आहे अनिश्चित. अस्थिरच्या विरुद्ध स्थिर, च्या विरुद्ध अस्थिर, असंदिग्धच्या विरुद्ध संदिग्ध.
म्हणून इथं उत्तराचा जर विचार वगैरे केला तर बरोबर आहे, बाकीचे आहेत. पहा सहावा प्रश्न, खालीलपैकी कोणते वाक्य व्याकरण नियमानुसार बरोबर आहे? व्याकरण नियमानुसार, व्याकरण नियमानुसार म्हणजे तरी कसे? मानवाच्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण म्हणतात. अनेक वर्ण ठराविक क्रमाने एकत्र आले की अर्थपूर्ण शब्द तयार होतो. अर्थपूर्ण शब्द समूहाला वाक्य म्हणतात. वाक्यामध्ये असतात शब्द, शब्दामध्ये असतात वर्ण, वर्णामध्ये असतात मूलध्वनी. हा, आता या ठिकाणी पहा, त्या दिवशी मला कृष्णाचे प्रथम दर्शन घडले. आता इथं काय आहे, तर हे वाक्य बरोबर आहे आणि ही बाकीची वाक्य, रडतोस हसत विदूषक हसत देवाची सकाळी पूजा आईने केली, सकाळी देवाची आईने पूजा केली. सर्वत्र असतो वाहत वारा, वारा सर्वत्र वाहत असतो. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला त्याचं सोडवायचं आहे. ओके, पहा इथं तुम्हाला लक्षात घेण्यासाठी हसत हसत रडतो, हसत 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 रडतो. देवाची सकाळी पूजा आईने केली, सकाळी आईने देवाची पूजा केली. सर्वत्र असतो वाहत वारा, वारा सर्वत्र वाहत असतो, वारा सर्वत्र वाहत वाहत. अशा पद्धतीने वाक्यरचना तुम्हाला जमत आहे. ओके, हा झाला सातवा प्रश्न. पुढे खालील समानार्थी शब्दाची जोडी आहे, अयोग्य जोडी कोणती आहे? समानार्थी जे शब्द आहेत त्याची अयोग्य जोडी म्हटलेलं आहे. अयोग्य जोडी, आता अयोग्य म्हणजे योग्य नसलेली, हे समानार्थी आहे. त्या ठिकाणी हे उत्तर बरोबर आहे. कोणतं उत्तर बरोबर आहे रे? प्रसाद. बाकीची आहे. मग इथं तुम्हाला लक्षात ठेवायचंय, प्रसाद याचा अर्थ वाडा आणि कुटी याचा जो अर्थ आहे ते आहे झोपडी.
मग दास सेवक समानार्थी आहे, प्रसाद कुटी हे मात्र त्या ठिकाणी काय आहे, योग्य उत्तर नाही, अयोग्य जोडी. प्रसाद म्हणजे वाडा, हे ठेवा लक्षात. चला चलायचं पुढे. ओके, आता पुढे चला. प्रश्न आहे आठवा, खालीलपैकी कोणता शब्द प्रमाण लेखनानुसार म्हणजे शुद्ध लेखनानुसार बरोबर आहे? ठेवण इथं नरे बाण्याचा हवा होता, पाहुणा नरे बाणेचाच होता, गंध असा शब्द वगैरे हे याने लिहिलेला आहे, पण खुगीर भरती हा शब्द बरोबर आहे. मग इथं कसं पाहिजे होतं? पण इथं काय पाहिजे होता? पाहुणा. इथं काय पाहिजे होता? गंध. म्हणजे फुगीर भरती मात्र बरोबर आहे. पहा, ठीक आहे. सहावा प्रश्न पहा, ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्या वाक्याला काय म्हणतात? त्या वाक्याला म्हटलं जातं काय रे? विधानार्थी वाक्य. वाक्यामध्ये फक्त विधान केलं जातं. भारत माझा देश आहे, काश्मीर हा भारताचा स्वर्ग आहे, पॅरिस हे जगातील गुलाबी शहर आहे, फक्त विधान. आज्ञार्थी वाक्य, वाक्यामध्ये क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, प्रार्थना, विनंती, उपदेश, सौम्य हुकूम जर याचा बोध होत असेल तर त्याला आज्ञार्थी वाक्य. उद्गारार्थी वाक्यामध्ये भावनेचा उद्गार असतो. वा छान खेळ, सुंदर दिसतेस तू, हा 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 हा. हे प्रश्नार्थी म्हणजे वाक्यामध्ये प्रश्न असतो. पहा, आज्ञा असते, प्रार्थना असते, विनंती असते, तर कर्तव्याचा बोध होतो आणि इथं उद्गार चिन्ह असतं, तर प्रश्न, प्रार्थना. हरी बालकाला हसवतो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. बालकाला हसवतो, हसवतो क्रियापदे, मूळ धातू हस, हसविणारा कोण? हरी. हरी कोण झाला रे? कर्ता. मग कोणाला हसवतो? बालकाला. बालक काय झालं? कर्म. कर्त्याची आणि कर्माची क्रिया कोणी पूर्ण केली? क्रियापदाने. मग वाक्यामध्ये कर्ता या स्वतः न करता या तो दुसऱ्याकडून करून घेतो, त्या क्रियापदाला प्रायोजक क्रियापद असे म्हणतात.
शिक्षक प्रेक्षकांना हस, राम घोड्याला पळवतो, आई बाळाला झोपविते. अशा पद्धती वहिनी दादाला बोटावर नाचविते. कोणतं क्रियापद आहे रे? प्रायोजक. आलं लक्षात? सहाय्यक क्रियापद म्हणजे ज्याला आपण हेल्पिंग व्हर्ब म्हणतो. मुले मैदानावर नाचू लागली, मूळ धातू नाच, त्याला लागलीने सपोर्ट केला, लागली हे सहाय्यकारी क्रियापद आहे. आजीला डोंगर चढवते, चढणारी आजी आहे, आजीची शक्यता आहे. संयुक्त क्रियापद, हसू लागली, नाचू लागली, जाऊ लागली, येऊ लागली. बाळ एवढा लाडू खाऊन टाक, मूळ धातू खाय. मुले मैदानावर खेळू लागली, मूळ धातू खेळ आहे. औषध या शब्दाची योग्य जोडीने येणारा शब्द ओळखा. औषध पाणी, औषध पाणी. पाहून घ्या. आलंय लक्षात? चलायचं पुढे. समूहदर्शक शब्द ओळखा. जसं गाई गुरांचा असतो कळप, गाई यांचा काय असतो रे? कळप. पक्ष्यांचा काय असतो? पक्ष्यांचा थवा. फुलांचा काय असतो? फुलांचा तसं फुलांचा गुच्छ असतो. आणि जया, जया हे काही नाही, हे या ठिकाणी फुलांचा गुच्छ, बाकीचे आहेत. जसं मडक्यांची उतरंड असते, पक्ष्यांचा थवा असतो. येतंय लक्षात? 15वा प्रश्न काय आहे पहा. पुढील वाक्याचा अर्थ ओळखा. पोटात कावळे ओरडणे म्हणजे काय रे? सांगा आता. पोटात कावळे ओरडणे काय अर्थ होतो याचा सांगा madam. India, what is meaning by India? Anjali madam.
चला तर पोटात कावळे ओरडणे याने भुकेने व्याकुळ होणे. पोटात कावळे ओरडणे याचा अर्थ काय होतो? भुकेने व्याकुळ होणे. 15वा प्रश्न आहे, खालीलपैकी तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. मग प्रथम पुरुषामध्ये काय येतं रे? मी, आम्ही, आपण स्वतः. तृतीय पुरुषामध्ये काय येईल? द्वितीय पुरुष. तृतीय पुरुषामध्ये तू, तुम्ही, आपण स्वतः. आणि तृतीय पुरुषी काय येईल? तृतीय पुरुष. तृतीय पुरुषामध्ये तृतीय पुरुष तो, ते, त्या, तो, ती, ते, त्या. म्हणजे खालीलपैकी तृतीय पुरुषी सर्वनाम कोणते? तर तो, ती, ते, ते मी. आता पहा, हा जो प्रश्न आहे तर याचा जर विचार वगैरे केला, खालीलपैकी पुरुषवाचक सर्वनाम नाही म्हटलेलं आहे, नाही, तर नाही मध्ये बाकीचे उत्तर हे बरोबर आहे, उत्तर चुकीचे आहेत. कारण काय आहे? प्रथम पुरुष आहे आणि तो, त्या हे तृतीय पुरुष आहे. आता पुरुष म्हणजे काय? तर पुरुष याचा अर्थ असा, जगामध्ये ज्याला भाषा येते, भाषा बोलणाऱ्याच्या दृष्टिकोनातून तीन गट असतात. एक कोणीतरी बोलतं, जो बोलतो तो प्रथम पुरुष असतो. कोणाशी तरी बोललं जातं, ज्याच्याशी बोलले जाते तृतीय पुरुष असतो. आणि कशाविषयी तरी बोललं जातं, ज्याच्याविषयी बोललं जातं तृतीय पुरुष. प्रथम पुरुषामध्ये मी, आम्ही, आपण स्वतः, तृतीय पुरुषामध्ये तू, तुम्ही, आपण स्वतः, आणि तृतीय पुरुषामध्ये तू, ते, आपण स्वतः. अशा पद्धतीने या ठिकाणी हे उत्तरं आपल्याला दिसून येतात. मित्रांनो, तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, महत्त्वपूर्ण अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर इन्फिनिटी अकॅडमीचे हे क्रमांक आहे, या क्रमांकावरती तुम्ही या ठिकाणी संपर्क साधू शकता. त्याचबरोबर हे इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, सर्व प्रकारचं या ठिकाणी तुम्हाला माहिती अपडेट भेटेल. तसेच तुमच्या कोणत्याही प्रकारच्या शंका असतील तर आपल्या अकॅडमीचे हे क्रमांक वगैरे आहे, या क्रमांकावरती संपर्क साधू शकता. आपली मुख्य ब्रँच पुणे या ठिकाणी the infinity academy, Mankarwada, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, आणि नाशिक या ठिकाणी इन्फिनिटी अकॅडमी, पहिला मजला, उपाध्याय अभ्यासिका, अशोक स्तंभ, नाशिक. 9119587181 या क्रमांकावरती संपर्क साधू शकता किंवा 9699897070 किंवा 7887811411 या क्रमांकावरती साधू शकता.
चला तर मित्रांनो, अशा पद्धतीने वनरक्षक ही जी काही तुमची भरती आहे एकदम मराठी व्याकरणामध्ये साधे सोपे सरळ प्रश्न असतात. सर्वसामान्य विद्यार्थी देखील हे प्रश्न सोडू शकतो आणि म्हणून मनातील भीती दूर करा, जास्तीत जास्त प्रिव्हियस इयर क्वेश्चन वगैरे सोडवा. 100% गॅरंटेड तुम्ही जर या ठिकाणी शारीरिक क्षमता चाचणीचा योग्य पद्धतीने सराव केला आणि थोडाफार या ठिकाणी लेखीचा अभ्यास केला, 100% मला भेटू शकते. अभ्यासासाठी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना बेस्ट ऑफ लक. पुन्हा भेटूया अशाच प्रकारचे प्रश्न प्रकार घेऊन पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार, thank you, धन्यवाद.